नमस्कार, आज आपण एक पार्सल ऑनलाईन बुक केलं होतं अपेक्सेलचं, जे की 36X आहे, जो लेन्स आहे तो लेन्स मागवला होता. आज आपण त्याचं अनबॉक्सिंग करणार आहोत. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे Apexel 36X telephoto lens kit. हे जे स्मार्टफोन होती त्यांच्यासाठी, यांना तुम्ही बर्ड फोटोग्राफी ती पण करू शकता. याच्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते काय कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीचं आहे. ही जी आहे ही रिंग आहे, ते जो आपला लेन्स आहे लेन्सला लावण्यासाठी, आणि हा जो लेन्स आहे लेन्सनं दुर्बीणप्रमाणे बघण्यासाठीच आहे. हा आहे, हा छोटासा ट्रायपॉड आहे. क्वालिटी याची खूप छान आहे, बघू शकते. हा जो ट्रायपॉड आहे हा मोठा जर असता अजून तर फोटोग्राफी करण्यासाठी, जी बर्ड फोटोग्राफी आहे ती करण्यासाठी खूप छान झालं असतं. हे बघा, क्वालिटी मात्र याची खूप छान अशी आहे. याच्यानंतर येते हे रबर, हे आपण जे युनिव्हर्सल होल्डर आहे त्याला लावण्यासाठी, मोबाईल स्टेबल राहण्यासाठी.